श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज म्हणतात, मी सांगतोय तुला ते जमतंय का बघ. एवढं जर तुला जमलं ना तर मला शोधण्याची जास्त गरजच नाही, मी तुझ्या जवळच असणार आहे. पहिलं, तू उपवास कर किंवा नको करूस, मर्जी तुझी. जिभेवर ताबा नाही जमला तरी चालेल, पण तुझ्या मोहांवर मात्र विजय मिळव. बघ तुला जमतंय का. तू मठात रोज जा किंवा नको जाऊस, इच्छा तुझी. तिथे नमस्कार केला नाही तरी चालेल, पण तुझ्या अहंकारावर मात्र मात कर. बघ तुला जमतंय का. तू सोवळं ओवळं मान किंवा नको मानूस, हक्क तुझा. ते सर्व मानलं नाही तरी चालेल, पण तुझ्या आचार मात्र पवित्र ठेव. तसेच तू अकरा माळ जप, स्वामीचरित्र, गुरुचरित्र वाच किंवा नको वाचूस, निवड तुझी. त्यासाठी वेळ नसला तरी चालेल, पण आपल्या माणसांची मने मात्र जरूर वाच. स्वामी म्हणतात, तू स्वामी दरबारात सेवेला ये किंवा नको येऊस, आवड तुझी. त्यासाठी सवड नसली तरी चालेल, पण सेवेत असलेल्या भक्तांमध्ये स्वामी पाहायला नक्कीच शिक. नको शोधू तुम्हाला स्वामी दरबारी, मी आहे तुझ्याच शेजारी. शोधून बघ मी तुला दिसतोय का. अभिमान आणि अभिमानाला कधी तुझ्या मनाच्या गाभाऱ्यात येऊन देऊ नका आणि स्वाभिमानाला कधी मनाच्या घरातून बाहेर काढू नका, कारण अभिमान तुम्हाला कधीच प्रगती करून देणार नाही आणि स्वाभिमान तुम्हाला कधीच अधो अधोगतीकडे जाऊन देणार नाही. अपेक्षापेक्षा ज अपेक्षा जरूर बाळगा, पण नाती माणसं तुटणार नाहीत याची काळजी घ्या. बस एवढं जर तुम्हाला जमत असेल ना तर मला शोधण्याची गरज नाही, मी तुमच्या जवळच आहे. माझ्या प्रिय भक्ता, भिवू नकोस, मी तुझ्या कायमच पाठी अस आहे आणि असणार आहे. श्री स्वामी समर्थ.